आणि यानंतरची महत्त्वाची बातमी संभाजीनगरमधनं समोर येते. संभाजीनगरमधला युतीचा तिढा 12 वाजेपर्यंत सुटेल असं समजतंय. त्यामुळे आता तोडगा नेमका कसा काढला जाणार याकडे सुद्धा लक्ष आहे. संजय शिरसाट यांनी स्वतः एनडीटीव्ही मराठीला या संदर्भातली माहिती दिली आहे. अगदी थोड्याच वेळात भाजप आणि शिंदे सेनेची महत्त्वाची बैठक या ठिकाणी होणार आहे. तर संभाजीनगरमधला युतीचा तिढा आज 12 वाजेपर्यंत सुटणार आहे. संजय शिरसाट यांनी एनडीटीव्ही मराठीला या संदर्भातली माहिती दिली आहे. थोड्याच वेळात भाजप आणि शिंदे सेनेची बैठक होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं बैठका सुरू होत्या, मात्र आज यावर अंतिम तोडगा काढला जाणार आहे. या सगळ्या संदर्भात संजय शिरसाट यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी. आपण पाहूया.
संजय शिरसाट साहेब आहेत, रात्री किती वाजेपर्यंत बैठक चालली? बावनकुळे तुमच्या घरी आले, काय तोडगा निघालाय?
तुम्ही स्वतः रात्री उपस्थित होते, रात्री 2 वाजले होते. युतीच्या चर्चा ह्या होत असतात आणि मला वाटतं बावनकुळे हा भाजपचे ज्येष्ठ नेते असल्यामुळे त्यांनी मला सांगितलं की मी तुमच्याकडे येतोय. ते आले, आम्ही चर्चा केली आणि सकारात्मक चर्चा झाली आणि त्यामुळं आज सकाळी 9:30ला आमची आता 5 मिनिटांनंतर बैठक सुरू होईल. त्या बैठकीमध्ये मला वाटतं महायुती होणार आहे आमची.
बरं, रात्री कुठपर्यंत चर्चा आली? आज घोषणा होऊ शकते युतीची?
नाही, रात्री चर्चा ही जनरल चर्चा आम्ही केली. बावनकुळे साहेबांनी सरळ सांगितलं की तुम्ही सर्वजण पदाधिकारी बसा आणि त्यांनी काही गाईडलाईन्स दिल्या की या या पद्धतीने केलं तर युती होऊ शकते आणि आम्ही दोघांनाही, भाजपने आणि सेनेने, त्याच पद्धतीने पुढे जाण्याचं ठरवलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं आज निर्णय होऊन 12 वाजेपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये चर्चा समाप्त होईल आणि युती होईल.
म्हणजे संभाजीनगरच्या युतीची आज 12 वाजेपर्यंत घोषणा होईल असं समजायचं?
शक्यता नाकारता येत नाही. आम्ही त्याच पद्धतीने पॉझिटिव्हली चाललोय. मला वाटतं भाजपही त्याच पद्धतीने पॉझिटिव्ह जाईल आणि युती होईल असं एकंदरीत शक्यता आहे.
नक्कीच होते संजय शिरसाट आणि आज 12 वाजेपर्यंत म्हणजेच दुपारी आज युतीची घोषणा होण्याची शक्यता आहे आणि आता ते पुन्हा एकदा एका बैठकीत चालले आणि या बैठकीत तोडगा निघण्याची शक्यता देखील त्यांनी वर्तवली आहे. राहुल चव्हाण, मोहसिन शेख, एनडीटीव्ही, छत्रपती संभाजीनगर.